मग महाराज, काय पिपरीच्या आश्रमात काल काय अनुभव आला तुम्हाला?
जो नर्मदा परिक्रमेमध्ये अनुभव येऊ नये असा एक अनुभव आलेला आहे. तो म्हणजे परिक्रमावासींबद्दलच आहे. काही युट्यूबर्स अशी टीम घेऊन, अशी दिंडी घेतल्यासारखे वीस बावीस जण घेऊन फिरतायत. त्यातली पाच सहा जण आजारी म्हणून दाखवतायत, खरेच आहेत की नाही माहिती नाही. आणि ते पुढं गाडीने जातात, म्हणजे पाच दहा किलोमीटर चालतायत आणि हात दाखवून गाड्या थांबवून पुढे जातात. पुढच्या आश्रमामध्ये, त्यांच्या ठरलेल्या आश्रमामध्ये जाऊन मागणं येणाऱ्या आपल्या साथीदारांसाठी जागा अडवून ठेवतात. आणि काल तर त्याच्या वरचा पराक्रम बघितलेला आम्ही. म्हणजे आता जागापर्यंत ठीक आहे, जाऊ दे, जागा होतात, मिळतात, पण त्या आश्रमामध्ये साडेबारा अकरा बारापर्यंत जी लोकं येतात त्यांच्या हिशोबाने जेवणाची तयारी होती. यांची माणसं अडीच वाजता आली होती आणि कर्मधर्म संयोगाने आम्ही पण तिथे अडीच वाजताच पोहोचलो होतो. आमच्या अगोदर तिथे जाऊन बसले होते ही लोकं आणि जे पहिले आलेले होते ती लोकं त्यांना भेटण्यासाठी तिथे जेवणाच्या स्थानावर आली. जेवताना आश्रमातल्या लोकांनी अगदी प्रामाणिकपणे सांगितलं की आता चपात्या संपलेल्या आहेत, रोटी खतम हो गई है, चावल है, आपको पाना है तो पा लो. आम्ही म्हणलं मैयाचा प्रसाद आहे, आम्हाला चालेल. आम्ही भाजी आणि भात खायला सुरुवात केली. तेवढ्यात हे पराक्रमी वीर जे पाच लोक पुढे आली होती त्यातले काही जण धावत आले आणि अक्षरशः खिशातनं आश्रमात मिळणाऱ्या रोट्या यांनी काढून आपल्या साथीदारांच्या पानात ठेवल्या. एवढा नतद्रष्टपणा जर करणार असाल तर तुम्ही चार चार पाच पाच परिक्रमा करून काही दिव्य केलेलं नाहीये आणि तुमच्यात काही बदल घडलेला नाहीये. प्रचंड नालायकपणा आहे. बोलू नये, मैया मला माफ कराव, पण वाटतं. आणि याच्यामुळेच आश्रमातील सेवेकरी वैतागतात आणि आश्रम बंद करण्याच्या भाषा बोलत आहेत. नर्मदे हर. असा अनुभव आपल्याला कोणाला न येऊ आणि ज्यांनी हा अनुभव आम्हाला दिला त्यांना सत्सद विवेक बुद्धी प्राप्त हो. मैया चरणी हीच प्रार्थना. नर्मदे हर.
नर्मदे हर.